काँग्रेसचे बडे नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल कोयना विभागातील शेतकरी वर्ग, सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे हे सविस्तर जाणून घेतले आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
आहे संतोष मालुसरे, व्ही एम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे राजकीय वर्तुळातील. काँग्रेसचे बडे नेते अशोकजी चव्हाण यांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये, त्यामुळे सर्व महाराष्ट्रामध्ये हा एक हादरा म्हणावा लागेल राजकीय वर्तुळातून. अश अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत. त्यांचे वडील केंद्र सरकारमध्ये काम करताना अर्थमंत्री, त्याचप्रमाणे गृहमंत्री हे खातं त्यांचे वडिलांकडे होतं. त्याचप्रमाणे सर्वांशी आलो सलोख्याचे संबंध होते. सोनिया गांधीपासून अगदी सर्वांशी, गांधी घराण्याशी एकनिष्ठ असलेले हे घराणे होते. परंतु त्यांनी आज जो प्रवेश केलेला आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय वर्तुळात एक भूकंप झालेला आहे. गेली दोन वर्षे असे भूकंप आपल्याला होताना दिसत आहेत. आता लोक लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, त्यामुळे हे परत एकदा भाजपमध्ये मेगाभरती सुरू आहे की काय, याचा परिणाम सर्वसामान्य जनते काय होतोय, शेतकऱ्यांना फायदा होतोय की तोटा होतोय, या निमित्त मी सर्वसामान्य जनतेच्या या भाग भागातून जाणून घेणार आहे काही प्रतिक्रिया. आज अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या ठिकाणी काही शेतकरी काम करतायत, त्यांना मी काही विचारण्याचा प्रश्न प्रयत्न करतोय. दादा, तुम्ही अशोक चव्हाणांना महाराष्ट्र राज राज राजकारणात ओळखता का?
ओळखलं होतं की आम्ही काँग्रेसचे नेते होते.
वा, काँग्रेसचे. आज त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला दादा,
हां, आता त्यांना काय आवडलं असेल ते गेलं असेल तिकडं.
पण तुम्हाला शेतकऱ्यांना ते न्याय मिळवून देतील का?
देतील देत असलं तर.
पण प्रवेश करणं, इकडे तिकडे जाणं, ते तुम्हाला काय वाटतं?
ते आम्हाला काय वाटतं तसं राजकारणाचं एवढं काय आम्हाला माहिती आहे?
हा, जाणार जाते ते, पण जाणार जाणाऱ्याने शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
जाणारं जाते ते जाते ते तसं गेलं असेल ते. दिला पाहिजे. हां, नाही म्हणून दिला पाहिजे.
तुम्ही कुठल्या पक्षात जाऊ द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण आम्हाला शेतकऱ्यांना मात्र न्याय मिळवून द्या एवढीच ही अपेक्षा आहे. अरे, काही शेतकरी माझ्यासोबत आहेत, काय सांगाल आपण ह्या महाराष्ट्रात जे राजकीय घडामोड होत चाललेली आहे, काय सांगाल आपण?
आता कसं आहे माहिती आहे का साहेब, आता आम्ही एकतर शेतकरी लोक आणि विश्वास ठेवायचा कुणावरती? आज ह्या कुठल्याही पक्षाचं किंवा कुणाचं काही राजकारण त्यांचं काही सांगता येत नाही. आज ह्या पक्षात तर उद्या त्यांना काय पद मिळालं की त्या पक्षात, त्यामुळे आम्ही कुणावर विश्वास ठेवायचा आणि आम्ही कसं काय करायचं?
याचा शेतकऱ्याला लाभ होऊ शकतो की फायदा होऊ शकतो की शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं, काय सांगाल याबद्दल?
त्यात शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं, कारण काय आहे, तो नेता आमच्या पोत पोचत नाही. आम्ही महिने तीस दिवस काम करणार तेव्हा आम्हाला दोन रुपये मिळणार, आणि हे उद्या मतदान वगैरे आलं की लोक आमच्याकडे येणार, ह्याला मतदान करा त्याला मतदान करा, ते करून आमचा उपयोग काय आहे शेतकऱ्याचा?
चव्हाण ज्येष्ठ नेते काँग्रेसचे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
हां हां.
असे दोन वर्षापासून महाराष्ट्र राज्याच्या वर्तुळात राजकीय घडामोडी भूकंप होत आहेत. हे दोन वर्षापासून हे होत आहेत आणि असे जोरदार महाराष्ट्राला जनतेला सर्वसामान्याला धक्का मिळत आहेत. याबद्दल आप आज अशोकराव चव्हाण यांनी प्रवेश केलेला आहे. आपली प्रतिक्रिया तिकडे बघा, तिकडे बघा.
अशोकराव चव्हाण यांनी प्रवेश केला आहे, याचे कारण काय आहे? हे भाजप भाजपकडे सगळी सत्ता आहे आता. ते अशोक चव्हाणच्या पाठीमागं ईडी लागल, ईडी, त्यामुळं त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करायचं ठरवलं असेल, त्यामुळं भाजपमध्ये प्रवेश केला आहे त्यांनी. त्यांनी त्या आदर्श घोटाळा आहे ना, आदर्श घोटाळा पचवण्यासाठी त्यांनी हे आता या भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
प्रवेश केला, हा हे बरोबर आहे. याविषयी मी एका घरामध्ये जात आहे, त्या घरामध्ये कोण आहे का आणि त्यांच्या घरात कोण असले तर त्यांची प्रतिक्रिया मी जाणून घेणार आहे. मी या घरामध्ये प्रवेश करत आहे. नमस्कार बाबा, नमस्कार.
नमस्कार, या. नमस्कार.
कसे आहात? बरे आहात?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
अहो, आज एक राजकीय वर्तुळात भूकंप झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. माहीत पडलं का नाही आपल्याला?
पडलं ना, बातम्या ऐकल्या.
बातम्या ऐकल्या आपण?
हो.
अशोक चव्हाण यांचं व्यक्तिमत्व जा जाणून आहे.
आता अशोक चव्हाण हे जुने जाणते कार्यकर्ते आणि दोन वेळा मुख्यमंत्री झाले आणि दोन मुख्यमंत्री दोन वेळा होऊन जर आता त्यांनी पक्षबदल करणं हे एक खेदाची बाब आहे.
पुढे बघा, पुढं. हां
आणि त्यांनी का केला आणि कसा केला ते त्यांनाच माहिती असेल.
हां बरोबर.
पण राजकीय स्थिती आता महाराष्ट्रामध्ये काही योग्य वाटत नाही.
हां हां
तर सर्व राजकीय पक्षांनी कमीत कमी तुमच्या पक्षासाठी किंवा खुर्चीसाठी शेतकऱ्यांना जर वाऱ्यावर सोडत असला तर तुम्हाला काही दिवसांनी शेतकरी काय चीज आहे ही दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हम्म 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 बरोबर. हां
ही सर्वांनी राजकीय नेत्यांनी लक्षात घ्यावं आणि इथून पुढचं राजकारण करावं, नाहीपेक्षा शेतकरी गप्प बसणार नाही.
हां हां हां
ही एवढी आमची शेतकऱ्यांच्या
सर्वसामान्य सर्वसामान्य जनतेला जर कोणी कुठे जातंय, आपण एखाद्या नेत्यावर एकनिष्ठ असाल किंवा कोणी असेल तरी सर्वसामान्य जनतेला याचा काय फायदा होऊ शकतो का?
आ आज आज ही वरची नेते मंडळी इकडं तिकडं धावायला लागली तर सामान्य माणूस कुठं जाणार, कोणाच्या मागे जाणार आणि का जाणार?
हां हां
तुम्ही जर स्थिर नाही तर हा सामान्य माणूस स्थिर कसा राहायचा? हा शेतकरी जमिनीवर टिकल का? हे तरी कुणाच्या लक्षात आलंय का? राजकीय नेत्याच्या आलेलं नाही. म्हणून आमचा सवाल राजकीय नेत्यांना आहे की कमीत कमी तुमचं रज वरचं राजकारण काही चालू द्या, पण मला वाटतं मा हे सहा महिने झाले की शेतकऱ्यांकडं दुर्लक्ष आहे शासनाचं आणि ते ताबडतोब शेतकऱ्यांकडे लक्ष नाही दिलं तर शेतकरी उग्र झाल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित.
बरं, ठीक आहे.